जागतिक वारसा तसेच अदर्जाप्राप्त पर्यटन स्थळ असलेले लोणार सरोवर येथे राज्य परिवहन महामंडळाचे आगार नसल्याने तसेच मेहकर आगाराकडून लोणारकडे नेहमीच दुर्लक्ष होत असल्यामुळे येथील प्रवासी सेवा संघटना इतर विभागाच्या आगाराकडून बस फेऱ्या सुरू आहेत. यामध्ये भंडारा विभागाअंतर्गत येत असलेले गोंदिया आगाराची गोंदिया लोणार ही लांब पल्ल्याची एकमेव बस फेरी बारा एप्रिल दोन हजार तेरा पासून सुरू करण्यात आली आहे. पूर्वीपासून सदर फेरी गोंदिया आगाराचे चालक वाहक यांच्याकडून थेट लोणारपर्यंत चालवण्यात येत होती, परंतु सदर फेरी अमरावती येथे कामगार बदल देऊन फेरीज बंद करण्याचे कटकारस्थान राज्य परिवहन महामंडळाकडून करण्यात येत आहे. कामगार बदल केल्याने सदर फेरीवर कार्यरत वाहक प्रवाशांना कट बुकिंग करून फक्त अमरावतीपर्यंत तिकीट देतात आणि प्रवाशांना अमरावती बसस्थानक येथे उतरण्यासाठी भाग पडतात. यामुळे प्रवाशांना अत्यंत त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे सदर फेरी आपल्या नियोजित वेळेवर पोहोचेल व प्रवाशांना थेट तिकीट प्राप्त होऊन त्यांची प्रवासाची अडचण दूर होईल अशी व्यवस्था प्रशासनाने करण्याची मागणी प्रवासी नागरिकांकडून करण्यात येत आहे. या संदर्भात एस टी महामंडळ प्रशासनाने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा पाच जून दोन हजार चोवीस पासून लोणार बसस्थानक समोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे निवेदन नागरिकांच्या वतीने देण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, लोणार.
मी शेख उस्मान, अध्यक्ष, प्रवासी सेवा संघटना, लोणार, जिल्हा बुलढाणा. गोंदिया आगाराची गोंदिया लोणार ही बस फेरी बारा एप्रिल दोन हजार तेरापासून आम्ही सुरू केलेली आहे. परंतु या फेरीला अमरावती येथे कामगार बदल दिल्यामुळे कट बुकिंग करण्यात येते, तसेच प्रवाशांना उतरून देण्यात येते. म्हणून ही फेरी बंद करण्याचे कटकारस्थान गोंदिया आगाराकडून करण्यात येत असल्याने सदर फेरीला गोंदिया आगाराद्वारेच चालक वाहक बदल देऊन ही फेरी चालवण्यात यावी, अन्यथा आम्हास दिनांक पाच जून दोन हजार चोवीसपासून लोणार बसस्थानकासमोर आमरण उपोषणास करावा लागेल. बोला.
मी भागवत प्रल्हाद खरात, प्रवासी सेवा संघटनाचे सचिव, लोणार. गोंदिया आगाराकडून चालवण्यात येणारी गोंदिया लोणार बस फेरी नियमित व वेळेवर न सुटते, यामुळे प्रवासीची गैरसोय होते व तसेच महाराष्ट्राचे महाराष्ट्र बस फेरीचे बी उत्पन्नात घट होते. याकरिता गोंदिया आगाराकडून नेहमीसाठी चालवण्यासाठी गोंदिया आगाराचे चालक वाहक लोणारपर्यंत थेट कायमस्वरूपी देण्यात यावे आणि यापुढे प्रवाशाला प्रवासाची सेव सेवा चांगली मिळेल अशा आशयाने गोंदिया आगाराकडून बस फेरी चालवण्यात यावी, हे नम्र विनंती.